हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्ही बघतच असाल की आज आपण पावभाजी बनवणार आहोत. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी आपल्याला पावभाजी मिळते त्याच पद्धतीने आपण घरी आज पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी त्यासाठी इथे बटाटे घेतले आहेत. बटाटे मी मीडियम साईजचे घेतलेले आहे. इथे चार बटाटे मी सोलून छान बारीक कट करून घेतलेला आहे. फ्लावर घेतला आहे एक वाटी, तीन टमाटर घेतला आहे ते सुद्धा बारीक कट करून घेतलेले आहेत. मटार घेतला आहे एक वाटी आणि एक वाटी शिमला मिरची घेतलेली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी त्यासाठी सगळ्यात आधी इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता मी सगळ्या ह्या भाज्या घालणार आहेत. तेलामध्ये आपण ह्या भाज्या परतून घेणार आहे दोन मिनटं. तेलामध्ये परतल्यामुळे काय होतं ना की आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते, किंवा आपण जर फक्त पाण्यामध्येच या भा भाज्या शिजवून घेतल्या तर तेवढी टेस्ट भाजीला येत नाही. तेलामध्ये शिजव शिजवल्यामुळे छान अशी टेस्ट येते भाजीला. तर मी इथे दोन मिनटं परतवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालत आहे शिजवण्यासाठी. आपल्याला पाणी भाज्या शिजतील इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. तर मी इथे कुकरच्या आता तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे. तर कुकरच्या आपल्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये बीट घालायचं असेल तर तुम्ही बीटसुद्धा घालू शकता. तर मी आता या भाज्या छान मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पावभाजी करण्याचं मॅशर असेल तर त्याच्याने केलं तरी चालेल. माझ्याकडे इथे रळी आहे, मी त्याच्याने मॅश करून घेत आहे सगळे भाजी. तर तुम्ही बघू शकता अगदी किती शिजलेल्या आहेत आपल्या भाज्या आणि छान अशी तयार झालेली आहेत. त्याचबरोबर मी इथे कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. शिमला मिरची, शिमला मिरचीने खूप छान अशी टेस्ट येते. मी शिजवताना शिम शिमला मिरची नाही घातली कारण मी शिमला मिरची शिजायला फार असा वेळ लागत नाही. अगदी तेलामध्ये ही भाजी दोन ते पाच मिनिटांमध्ये ही मिरची शिजली जाते आणि जेव्हा ही मिरची आपल्या खाताना दाताखाली येते तेव्हा खूप छान लागते. आणि त्याचबरोबर मी इथे दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. तर तुम्ही म्हणाल की हिरवी का दिसते, तर मी याच्यामध्ये वाटाणा कोथिंबीरसुद्धा घातली होती. थोडासा बटर, बटर मी आधी नाही घातला कारण जर आपण बटर आधीच तेलामध्ये घातला तर आपलं बटर जळतं आणि टेस्ट आपली खराब होते. तर मी बटर आता टाक घालत आहे.
तर आपला मसाला इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे एक मोठा चमचा पावभाजी मसाला घातला आहे, दोन चमचे लाल तिखट. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी करू शकता, तुमच्याकडे कितपत तिखट खात असतील किंवा फिकं खात असतील त्यानुसार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे आपला मसाले जळणार नाहीत. गॅस बारीक ठेवायचा आहे. आता मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता त्याच्यामध्ये आपण ही भाज्या घालणार आहोत. आता हे छान हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे ही पावभाजी बनवायची. अगदी झटपटसुद्धा तुम्ही ही पावभाजी बनवू शकता, काहीच वेळ लागत नाही पावभाजी बनवायला. आणि मुलांना तर असं काही खायला दिलं आवडीने ते नक्कीच खातात. तर मी याच्यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आहे, मला थोडी घट्ट वाटत होती म्हणून थोडं मी गरम पाणी घातलेलं आहे. आणि भाजीमध्ये पाणी गरमच घालायचं. आता भाजीला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला, एक ते दोन उकळी आणून घ्यायची भाजीला मस्त अशी. आता आपल्या भाजीला उकळी येत आहे छान, तर त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा भाजीला एक ते दोन उकळी येऊ द्यायची आहे छान. तुम्ही बघू शकता कलरही अगदी सुरेख आलेला आहे भाजीला आणि एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर आपली भाजी इथे आता तयार होत आहे. अगदी सुरेख असा कलर आलेला आहे भाजीला आणि खायलाही एकदम टेस्टी ही भाजी होते. आपली भाजी इथे तयार आहे. तर मी आता याच्यामध्ये एक छोटासा बटरचा तुकडा घातलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण छान मस्त असे पा पावसुद्धा भाजून घेऊ. तर मी त्याच्यासाठी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर बटर घातलेलं आहे. छान बटर लावून घ्यायचं आहे पॅनला. त्याच्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर, थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे. मला बटर थोडं कमी वाटलं तर मी त्याच्यामध्ये अजून बटर घालत आहे.
याच्यामध्ये आपल्याला थोडीशी भाजी घालायची आहे. आता याच्यामध्ये छान मस्त असे पाव भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुरेख असे पाव आपले भाजले जात आहे आणि दिसायलाही खूप छान असे दिसत आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला हे पाव छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याचप्रमाणे ही भाजी पाव आपल्याला घरीसुद्धा बनवता येते अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट अशी ही पावभाजी तयार होते. अशी पावभाजी जर सगळ्यांनीच घरी बनवली तर नक्की सगळेच खुश होतील. तर आपली पावभाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. तर या नक्की सगळ्यांनी पावभाजी खायला. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.